चिकू बघा, चिकू कसा स्वीटीला चावतोय आणि वडतोय धरून. आता निघालोय म्हणून दोघं पण गंभीर झाली ती. नक्की कुठं निघालेत ही दोघं? चिकू लय वांड आहे, लय वांड आहे का? धरलं. लय छान खेळत असते. स्वीटी लय समजून घेत्या चिकूला, पण चिकू त्याचा लयच फायदा घेत. अगं श्रीषा, ओ थांबा एक मिनिट. ए बूट घेऊन खेळतय, त्या कपाटात टाक. आले गाडी खाली. तरी चप्पल फाडायची लक्षणं चिकूची ना, आता तिथंच फाडत नाही, बाहेर नेऊन नाही तर टेरेसवर नेऊन फाडत असतो. चला चिकू, चला. तर कुणीकडे निघालोय आपण?
टिक्याला इंजेक्शन कराय.
टिक्याला भैया शेट इंजेक्शन करणार आहेत, कारण की भैयाच्या घरी आहेत मांजरं चार पाच.
हा.
भैयाला सवय आहे, म्हणजे मांजराला काय झालं की त्याला कळतं लगेच.
होय काय?
मग आता भैया म्हणला मला इथे इंजेक्शन कराय. मग आता ते काशगावला लावून दिलाय त्याला सिरिंज आणायला, बारीक एकदम बारीक टोकचं लागतं इंजेक्शन.
होय काय?
आता ते गेलाय आणायला.
हा. काय झालंय हो? बाजी आजारी पडला, टिकू आजारी पडला.
बाजीचा अचानक बाजी खातोय पितोय सगळं करतोय, ताप ताप नाही काय नाही, फक्त तेवढाच प्रॉब्लेम आहे.
काय नाही, फक्त तेवढाच प्रॉब्लेम.
असं पाठीला हात लावलाय.
तर पण शेअर करूया.
या चॅनलवर थोडंफार शेअर करूया.
हम्म.
आणि विषय काय, बाजीचा अंग कापतोय, माझा अंग कापतोय.
होय अहो, सकाळी ह्यांची अशी तब्येत बिघडलेली की मला पण थोडा वेळ सुधारलंच नाही की आता नक्की करायचं काय. इतका ह्यासनी अचानक इतका विकनेस आला की बास, काही डोकं चालना झालंय. असं का व्हायला लागलंय? सगळं चांगलं सुरळीत चालू असताना.
बाहेर शेट आलं बहुतेक मागणं, पांढरी लाईट दिसते आपली आहे का कुठे
नाही, गोल आहे आपली लाईट. कस कुठली गाडी नेल्या?
चार्जिंगची. काय करा
नाही, नको, आधी देवाला जाऊन येऊया. देवळ बंद होईल माहित आहे ना, आठ वाजता देवळ बंद होतं. फोन करूया की भैयासने, आम्ही येस तोपर्यंत थांबा म्हणावं.
चालतंय मग बाह्याला फोन कर.
हा चालतंय, मी करते. ठेवूया का?
टिक्याला कबड्डीला घेऊन
हा
चला, तिला घेऊन जायला, त्याची तब्येत नाही बरी.
गेलं तर काय? अगं म्हणजे त्याला गाडीतून घेऊन जायचं, टिकली लावायची.
हा, मग तिथली टिकली आणूया की अंगार आणूया देवाचा.
हा.
हा, आणि काळायला तू सांग, बाजी टिक्या लवकर बरा होऊ दे. पप्पांना पप्पांची पण तब्येत खराब होत्यासारखी कालपासून काय समजाना, तर पप्पा पण बरं होऊ देत. हा चला.
बरेच शुक्रवार चुकले, कधी असं झालं नव्हतं आपल्याकडून की
काय आता तुम्हाला वेळच भेटना झालाय फॅमिलीसाठी.
नाही नाही आता प्रत्येक शुक्रवार यायचंच. नाही कुणाला दोघात जुळलं तर एकानं तरी याच, म्हणजे दोघात कुणाला वेळ नसला तर जास्त सिरियस कुठलं काम असलं तर दोघात एकानं कुणाचं मग रिक्षा बिक्षा करायची आणि याच.
हा, मला वेळ असतो बघा. ही का हसते
पोरगी असते आपलं संभाषण ऐकून
श्रीषा म्हणणार यांचं.
बारक्या पोरांच्या असते.
तर पोहोचलो आपण काळमवाडीत आणि हत्ती बघू शकता केवढा आहे. धरा. चला, सगळी स्वच्छता झाल्या. आता हळदी कुंकू लावून देतात का नाही माहित नाही.
उडी मार, उडी मार की.
अजून जरा. अगं थांब की. काळाईचं दर्शन घडवा लवकर.
जय काळाई.
तर आरतीची तयारी चालू आहे देवीची.
होय.
आणि इथं आता आरती असताना इथं हळदी कुंकू अजिबात लावून देत नाही खाली पायरीला. <laughs> दादा म्हणत लय दिवसानं आला असा बघा, देव पण म्हणत असेल काय अहो ह्या वेळ भेटना, वेळ भेटना झालाय नव्हता. तुमचा नंबर बदललाय का? फोन बदललाय का नव्हता? हा, त्या दिवशी काय बोलल्या मला.
हा, जय काळाई. इथं दिसते काळाई आरशात.
चला आता
महाराजांना
प्रदक्षिणा घालायचं चालू आहे. इकडं आलोय आता आम्ही पाठीमाग.
दत्त महाराजांचं मंदिर कसं सजवलंय गुरुपौर्णिमेवर.
मस्तच कडी गाठले त्यामुळे दिसत नाही आता.
हम्म चला.
जय श्री गुरुदेव दत्त. चला घेऊया प्रदक्षिणा घालून. हा
हो तिथे दाखवा काळाई प्रसन्न का तिथे दाखवूया, तिकडे गेला.
बाहेर दिसते घ्या.
हो इकडनं बघा भारी. तिथे एक महादेवांची पिंड आहे. तुम्ही घ्या दर्शन.
ओम नमः शिवाय.
श्रीशूच हा
गेली श्री
श्रीषा, कारण आई आपल्या सांगतात ना देवाच्या पाठीमाग मुली आणत नाहीत म्हणून.
इकडे
इथं आहे झुटिंग बाबा.
झुटिंग बाबा.
इथं हनुमानाचं मंदिर आहे.
जय हनुमान.
नायबाच्या नावाने जाऊन.
चांगलं कसलं भारी दिसते हा.
होय, आणि तळ्यात पाणी बघा. आता आपण लवकर आलो नाही तर आपण इथं गेलो असतो ना आता हातपाय धुवायला. आणि बरोबर तळ्याच्या मध्यभागी कसा डांब लावलाय बघा लाईट.
होय.
गावाकडची आजोबा मंडळी कशी बसलेत बघायला. तर आम्ही आता काळमवाडीतनं बाहेर आलो देवीचं दर्शन घेऊन, आणि तुम्ही बघू शकताय बेंदूर सणानिमित्त माणिकराव माणिक महिब्या डॉन.
गाडी मागे पाहिजे.
आणि इथं भरपूर म्हणजे जी काळमवाडी मधलं नंदी आहेत त्यांचा बॅनर लावलाय. चित्रा, राजा, काली, सोन्या, विष्णू इकडं आहेत. आणि इकडे तीन नंदी आहेत, डॉन, महिब्या आणि माणिकराव. माणिक माणिकरावच येते ना तोंडात.
होय.
आणि अशा तऱ्हेने पुढनं बस आल्या मोठी, त्यामुळे आम्हाला डब्बल एक म्हणजे मागे यायला लागते आता.
ए बावडे सायकल मागे की.
तर हो, इकडं कशी काय आली ही बस? बाळा गर्दी आहे, गर्दी, ट्रॅफिक जाम आहे.
हे पाटोडे मार्गे आले असणार आहे.
ही ना मुंबईचीच आहे ना ही बस ट्रॅव्हल्स?
होय. प्रत्येक गावातली मुंबईत आहे,
ती तर आहेच पुणे मुंबई.
प्रत्येक गावातली.
आणि बाजार असला की जास्त गर्दी कुठं असते हो? चिरमुरे, फरसाना, <laughs> शेव घेण्यावर, कारण आठवडाभर पुरवायचं असतं इथे खायला.
होय.
चला आता जाऊन आपण डायरेक्ट शेड मध्ये थांबूया.
ओके.
रात्रीचे किती वाजले तो? साडेआठ.
रात्रीचे वाजले साडेआठ.
साडेआठ आणि कि केवढी जण आहेत बघा इथं थांबलेत सगळीजण. राकेश भाऊजी पण इकडे इथे, उदय भाऊजी आलेत आणि भैया साहेब झालेत आता डॉक्टर,
होय.
टिकूचे डॉक्टर.
बघा बरं टिक्के गावठी का?
काय झालंय भैया टिकूला? कुठं आहे टिकू खरं? आधी त्याला लावायचा जे अंगार आणलाय ती लावायला लागलेत. बाजीला लावला, निशानला हात लावस तर निशान उठून उभा. त्या रॉक्यात वाटते भीती. ए निशान सरक. वा वा वा, कशी सगळी बसलेत बघा. ए बाजी बाळा काय झालंय रे तुला? इथं कशी सगळी बसलेत बघा. पिल्लू कसं कान करत. रायबा ऐ इकडे इकडं. ब्रह्मा. हा तो भारत इथं आहे सम्राट आणि इथं बसले रायबा बाळ. ए बाळा रायबा, मी एका मिनिटात दाखवून येऊ का? आले लगेच डोळ्यात ना पाणी. काल आली नाही मी, तर आज बघा खुळ्या पिल्या काय र. ओ गो बाय, ओ गो बाय. सोनूल्या आणि आपल्या झाले शेळीला छोट छोट बाळ. केवढंस आहे ग, एकच झाले वे, एकच. असं वाटत होतं लय होणार आहे तुला बाळ. हे मारल काय आहे काय माहित नाही अजून मला, पण लयच बारकू आहे. आणि हे दोन कशी एकमेकाला चिटकून बसलेत बघा. आणि ए परी, आणि हिचं नाव काय ठेवायचं ते कमेंटमध्ये सांगा, मग आपण चिठ्ठ्या तयार करू आणि एका चिठ्ठीवरचं नाव हिचं ठेवू, परीचं. परी रवत करायला लागली का काय? होय ग परी. तर परी जराशी ऍक्टिव्ह झाल्या झाली त्यावेळेस किती अशी जाडजूड दिसत होती, आता छोटीशी दिसायला लागल्या. आणि हिला रात्रीची इकडं असती, दिवसभर आपल्या लक्ष्मीच्या पुढं असते इथं. आणि इथं राधाची मम्मी, रायबाची मम्मी निवांत बसल्या. <laughs> आणि रायबाकडे बघा काय लय काय लय आले बाळा, झोपायच्या तयारीत आहे, झोपायच्या. म्हणणार बरं झालं आली, होय नाही? होय सोनल्या, ए सोनुल्या. चला मी जर रायबाचा लाड करून घेते. तर आता टिकू आलाय, श्रीषा टिकूला घेऊन आलाय. कुठं केलं बाळा इंजेक्शन?
तिथं इथं
पायात. काय टिकूची अवस्था झाली ग,
बारीक लय झालाय
लय बारीक झालाय, पाय पण आकडत.
आणि म्याव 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 पण करेना.
अगं होतंय की बरं, आता इंजेक्शन दिले भैयासनी कळतंय बाळा काय झालंय नक्की त्याला. टेन्शन घ्यायचं नसते बा, एवढं नाही काय होत त्याला. टिकी आहे ना बरी?
नाही ते
ती नाही?
ते केलं काय?
लक्ष लक्ष्मीचं बाळ बसलं आणि हे बाळ उठलं मी गोंजरायची थांबल्यावर. होय सोनुल्या, का उठलास? थांब,
छातीत काय लागतं ना हळूहळू
वाकलायच पूर्ण. ए ए
हा अरे भैया चमकला असणार आहे वरून.
बसेल बसेल बसेल.
शंभर टक्के. परवा
आणि इथं काय लागलंय खोब्यावर?
छाती बितीत नाही मारली, छाती तिथं तास लावली.
इथं
ते तास लावलं तिथं पण दाबले, दाबायला होती छाती
ते तेच की बात असं करताना चेक करताना
ए
आता हातच लावायचा नाही.
जरा इथं खाली हात लावला.
काय झालं?
नाही तर मारत नाही. हा.
कशामुळे चमकला असं?
चमकला आहे.
ते होता ते
गाव घेऊ.
आहे का?
हो.
काय बरं रे, बरं समाला लागला असणार आहे.
खाली नाही काय वर बैलाला पाच.
खाली काय विषय नाही. आणि बैल बाई दमला असता लय, दमत पण नाही लय.
हो, तेच मी म्हणतोय का म्हणला.
पण दमायला त्याला कुठं काय बाहेर नेलाय, काय केलंय?
अहो परवा दिवशी एवढ्या लांब पळून गेला का नाही, दमला बिमला नाही अजिबात.
हा, नाही का नाही?
नाही लांबला बैल, कुठं गेला
नाही ते
मग तीच
होता त्या पाण्यात लय लांब.
लय लांब आणि पाण्यात उडी मारून पोहत गेला आणि बैल.
घाबरे
मग तुम्ही बघितलंच की त्याला तस काय नाही.
हा हा
हाय, हातच लावून देणार आला तू.
हा गोळी तुम्हीच ठेवली ना मग.
गप.
राहू दे लो, दुखतंय तर कशाला हात लावताय, राहू दे.
अय मग त्याला बोलवा एकदा, खरंच बोलवा. हा नाही आता दादा एवढं आपण केलं, एवढं सगळं करतो.
होय, काय बोलावं.
अवस्था ए मारल मारल, चला चला.
ए, असं मारतो टाप काढली घेतो काही
उकारतोय पण
करतोय बघ.
काय केलं का ते? मारत नाही रे.
ए, ते हे आणखी ती
आता काय करायचं?
काय काय तर वेगळंच होऊन बसतंय सगळं.
अय दादा खरंच बोलवा.
बाजी सगळ्या करायच्या त्या क्रिया करतोय, उकरतोय वगैरे, बसायला लागल्यात.
बसायला
बसताना अशा आधी करतो डुलू बाई डुलू आणि मग खाली बसतो. बस बाजी.
आला आला. हॅलो, हा हा नमस्कार. जरा व्हिडिओ कॉल करू काय बाजी? नमस्कार, जरा व्हिडिओ कॉल करतो. बाजीचा विषय काय झाला माहिती आहे का? जरा कळलं तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर. करू का व्हिडिओ कॉल? हा थांबा. ए, घ्या टाप घे.
कुणाला फोन लावलाय हो?
आप्पासो भोसले.
तर आता ह्यासनी फोन लावलाय आपण आणि बघूया आता ते काय सांगते.
बाई हो.
होतंय का बरोबर मी दिलंय तर माझं.
तर टिकी कुठं बसल्या बघा.
त्याला हे करे बाहेर सांगितलं का इंजेक्शन केलं.
भैयाने इंजेक्शन केलंय. भैया तुम्हाला म्हणजे असं ती इंजेक्शन चालतंय काय, नॉर्मल आहे काय?
होय होय, द्यायचं होय.
नरमलं वगैरे तर द्यायचं.
आमच्या घरात मांजर आहे तिथं, त्याच्यावर मी सर्वे करतो.
अगे ते श्वान होते
भैयांच्या तर किती मांजर आहेत?
आता आहे ती चार पाच आहे ती.
पाच आहे ती, पाच.
ऑर्डर आहे त्यो.
ऑलराऊंडर भैया साहेब.
त्याला म्हणतोय बाजीला तू चोळ.
नाही बा, आपल्याला
कसं होतं
होय भैया, नवीन नवीन चालू करा की.
माहित नाही, ते माहित पाहिजे ना शिरा बिरा.
आता अशा कनाकन कनाकन.
हो बसलो.
नाही, एखादी जरी शिर नाजूक गेली ना.
आणि आपला टिकू, अहो कवळं दूध पेल्यामुळे झालं काय लक्ष्मीचं काही कळना.
आणि मग डोळे पण
तर श्रीशाने टिकूला गोंडा भाऊंच्या टॉवेलमध्ये ठेवलाय. टिकू टिकू तू बरा हो लवकर. कमेंटमध्ये सगळ्यांनी टिकूसाठी ही करा, प्रार्थना करा की टिकू लवकर बरा होऊ दे. होय ना श्रीषा? आणि ही आणली टिकी, सोड तिला.
अगं ते जेवण असं नको बरबडून बसते.
ती नाही शानी, ती सलगरी आहे, सलगरी मांजरीन.
म्हणजे
अग्रेसिव्ह. ऐ सोड की टिके.
अग्रेसिव्ह लयच आहे.
आणि तिचं केस किती लांबड आहेत बघ की.
हे अग्रेसिव्ह म्हणते.
नव मी म्हणते अगं ॲग्रेसिव्ह आहे का लय टिकीचं केस छान आहेत, लांब आहेत. हिला नेली असते आपण घरला, पण ही चावकी आहे, आईनी भीती वाटणार.
लय हे असले अग्रेसिव्ह मांजर ना कधी,
हम्म लय छान आहे. आणि हिला नाव सूट होतंय का नाही श्रीषा? टिकी.
होय,
<laughs> काय म्हणलीस? ॲग्रेसिव्ह माणसं मांजरं.
कधीच म्हणजे आजारी पडत नाही.
ही काय दूध पिऊन पिऊन लय दूध पेलय, आत्ती दूध पेलय आणि कच्चा अंड कच्चा अंड खाते.
ही नाही अग्रेसिव्ह.
ॲग्रेसिव्ह नाही ग, प्रेमळ आहे. चिक्या टिक्या चिक्या टिक्या टिकी. चला जाऊया, भरपूर वेळ झालाय आणि आजचा हा व्हिडिओ संपतो.
ह्यांचं नाव बदलूया. इथे सम
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि के टीकेसाठी सगळ्यांनी प्रार्थना करा.
करतील ग. आणि आजचा व्हिडिओ इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उलट्या झाल्या.
श्रीषा धन्यवाद.
धन्यवाद.
चला
काय लवकर
श्रीषा, आपल्याला वाटत होतं नाही टिकी मारत्या भांडत्या टिकू टिक्यावर, पण नाही, टिकी आता प्रेमळ होणार. कारण का सांग?
का?
कारण टिकीला माहित आहे तो आजारी आहे म्हणून. त्याला काही केलं का आत्ता बघ? नाही.
हो, कसे हात लावत होते.
मग तीच की लाड करणार आता. चला
टिकी टिक्याचा लाड कर बर का,
बाजीसाठी पण प्रार्थना करा की बाजी लवकर बरा होऊ देल म्हणून.
दोघांसाठी पण.
होय. तर आप्पासो भोसले यांना फोन केलेला आहे, तुम्ही त्या व्हिडिओवर बघू शकता ते काय काय बोललेत ते. चला जाऊया. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये म्हणजे श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवर बघा की आपल्या बाजीला ते चोळायला इथं येणार आहेत का नाही ते पण त्यांनी सांगितले आणि नक्की उद्या येतात का नाही ते पण आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो. अगं श्रीशू नको कडी घालू, गोंडा दादा आलेत की.
नको, कडी घाल, कडी घाल.
हा होय काय?
तो गावात गेला.
मग घाल कडी. हो, हिला कडी घाला येईना, थांबा की राहू दे मी घालते
अगं नाही, लय अवघड आहे.
हेच नाव काय वहिनी ह्याचं?
त्यासाठी. हा निशान, निशान लय भेतराय हो,
कुठला बेकार आहे तो?
भेतराय तर भिवून मांगाव येते ती.
मी याला बाबऱ्या म्हणून हे जवळ जातोय तीन दिवस झाले.
बाबऱ्यागतच दिसते, फक्त शिंगात बदल आहे. चला भाऊजी जातो आम्ही.
हो.